जय भारत जय संविधान. नितीन रमेश इंगळे, राहणार फैजपूर आणि यांना एक छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यांच्या सुवैद्य पत्नी संगीता इंगळे यांना सपत्नीक छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि एक वजनदार दर्जेदार पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये चांगल्या प्रकारचा हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. सर, आपल्याला एक चांगल्या दर्जेचा एक उत्कृष्ट दर्जेदार आणि एक वजनदार पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आपल्या TV24 National News आणि स्टार TV live न्यूजतर्फे आपला हार्दिक अभिनंदन. सर, एक भारदस्त एक दर्जेदार पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि या पंचकृषीमध्ये फैजपूर शहराच्या आजूबाजूलाच नव्हे तर या संपूर्ण पंचकृषीमध्ये आपलं नाव एक प्रसिद्धी झोतामध्ये आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने सामाजिक कार्य करत असतात आणि एक चांगल्या पद्धतीने आपल्याला एक चांगला छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक रत्न पुरस्काराने आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. सर, या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल?
आम्ही जे ब्लड बँकेच्या माध्यमातनं जे आमचं सामाजिक कार्य झालं, ह्या कार्याची दखल कुठेतरी घेतली गेली, पण ती घेतली गेली ती खरं म्हणजे पांडुरंगाच्या चरणी आपल्या पंढरपूरला. पंढरपूरची बळीराजा संघटना जी आहे, बळीराजा शेतकरी संघटना, या संघटनेच्या सर्व्हेमध्ये त्यांनी आमच्या कार्याचा आढावा घेतला. प्रत्यक्ष आमच्या ब्लड बँकेला भेट देऊन त्यांनी आमचं कार्य खरोखर आहे का नाही हे बघितलं आणि त्यानंतर मग त्यांनी आम्हाला पुरस्कार प्राप्त झाल्याचं लेटर आम्हाला देण्यात आलेलं आहे.
तर एक भारदस्त एक राज्यस्तरीय पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे, स्टेट लेवलचा पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. याच्या आधी आपल्याला कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहे, याच्या संदर्भात काय सांगाल?
नाही दादा, हा आमचा पहिलाच पुरस्कार आहे आणि हा पुरस्कार आमच्या जीवनाचा पहिला पुरस्कार जरी असला तरी कुठेतरी आमच्या कार्याची दखल घेतली गेली, हा आम्हाला सर्वात मोठा आनंद आहे. आपण सामाजिक कार्य करताना आपल्याला उत्स्फूर्तपणा यावा यासाठी खरं ही आम्हाला दिलेली त्या पांडुरंगाच्या चरणी मोठी भेट आहे आणि त्या पांडुरंगाने दिलेला आम्हाला आशीर्वाद आहे.
तर पुरस्काराचं वितरण आणि पुरस्काराच्या स्वरूपाच्या संदर्भात आपण काय सांगाल?
आम्हाला पुरस्कार हा पंढरपूरला पांडुरंगाच्या चरणीच मिळाला. म्हणजे पंढरपूर शहरामध्येच विठ्ठल इन हॉटेलमध्ये आम्हाला हा मोठ्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि पुरस्कर्ते आम्हाला जे होते बळीराजा संघटना यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते आम्हाला हा पुरस्कार देण्यात आला. त्यावेळेला शिवाजीराव कांबळे जिल्हा परिषद सदस्य आणि अजून मान्यवर तिथे होते. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला हा पुरस्कार तिथे देण्यात आला. त्या पुरस्काराचं स्वरूप एक मानचिन्ह म्हणजे आपण ट्रॉफी म्हणतो ती आणि एक सर्टिफिकेट आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती व मिसेसला पैठणी या स्वरूपाचा आम्हाला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
इंगळे साहेब, पुरस्कार हा प्रेरणा देणारा असतो आणि एक आंतरिक तळमळ, आंतरिक उर्मी आणि एक प्रेरणादायी असा हा पुरस्कार असतो. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपलं भविष्यामध्ये, फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे? इंगळे साहेब, काय सांगणार?
दादा, ह्या पुरस्काराचे पहिला स्वरूप मी तुम्हाला सांगतो. जी ट्रॉफी दिली आहे ही याच्याकरता दिली आहे की आम्हाला ती आमच्या सतत डोळ्यासमोर राहील आणि ती आम्हाला जाणीव करून देत जाईल की तुम्हाला अजून काहीतरी करायचं आहे, तुमचं कार्य संपलेलं नाही आहे. आणि जेव्हा आपल्याला ह्या कार्याचा विसर पडेल तेव्हा पांडुरंगाची आणि रुक्मिणी मातेची जी मूर्ती दिलेली आहे ती आम्हाला तेव्हा दटावत राहणार आहे किंवा ती आम्हाला प्रत्येक वेळेला जाणीव करून देत जाणार आहे की तुम्हाला हे कार्य करायचं आहे, तुमचं कार्य संपलेलं नाही आहे. हा त्या मूर्तीचा आणि त्या पांडुरंगाच्या मूर्तीचा आणि जो आपली ट्रॉफी दिलेली आहे हा त्याचा आम्हाला अनुभव येत राहणार आहे. आणि ब्लड बँकेचं तर आमचं आता कार्य चालू झालेलंच आहे, त्याच्यातनं आमची सामाजिक सेवा चालू झालेलीच आहेत. पण यावल, रावेर आणि मुक्ताईनगर ह्या 3 तालुक्यांमध्ये आमचं कार्य आहे. आणि ह्या तिघं तालुक्यांचा सर्व्हे केल्यानंतर आम्हाला असं जाणवून आलेलं आहे की जागोजागी आम्हाला ब्लड सेंटरचे जे आमचे डिस्ट्रीब्युटर सेंटर जे असतात ते द्यायचे आहेत, स्टोरेज सेंटर करायचे आहेत की जेणेकरून लोकांना आमच्यापर्यंत यायचा त्रास व्हायला नको, त्यांना त्यांच्या शहरांमध्येच उपलब्धता व्हावी. आणि दुसरा विषय असा आहे की आज ॲक्सिडेंट झाला किंवा कोणा एखाद्या गरजू व्यक्तीला जर बाहेर न्यावं लागलं तर आमच्या एरियामध्ये ॲम्ब्युलन्स सेवा नाही आहे. तर आमची ॲम्ब्युलन्स सेवा उभारण्याची आमच्या कार्यकारी मंडळाची आणि आमच्या ब्लड बँकेची, आमच्या संस्थेची, जी आमची संस्था आहे संत जगन्नाथ महाराज अंजाळेकर बौद्धेशीय संस्था, यांची आमची मनीषा आहे किंवा आमची इच्छा आहे की आता आम्ही ह्या पदार्पणात जावं आणि 2 ते 3 ॲम्ब्युलन्स अशा उपलब्ध करून द्याव्या की ते कोणत्याही प्रकारे गरजू रुग्णाला अवेलेबल करता यावे.
तर आपण चांगल्या प्रकारे संजीवनी ब्लड सेंटरचे अध्यक्ष आहात आणि आपण चांगल्या प्रकारे रुग्णसेवा करतात, ब्लड डोनेटचं काम करतात आणि एक सामाजिक कार्यामध्ये आपला चांगल्या प्रकारचा हातखंडा आहे आणि आपलं नाव या परिसरामध्ये, फैजपूरच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रसिद्धी झोतामध्ये आहे. सर, या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये संदेश काय देऊ इच्छिता, मॅसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
दादा, प्रत्येकाने आपलं एक समाजाशी देणं आहे आणि ते देणं आपल्या संसार किंवा आपले जे जीवनाचं रुटीन आहे, हे सांभाळून एक असं कार्य करा, की ज्याचा फायदा जास्तीत जास्त आपल्या समाजाला होईल आणि समाजाच्या प्रत्येक थरातल्या गरजू व्यक्तीला होईल. हे आपण आपलं नैतिक कर्तव्य समजून आपण त्या प्रकारे आपलं एक ध्येय ठेवा, की आपल्याला या गोष्टीमध्ये आपलं कार्य करायचं आहे. आपलं रुटीन तर आहेच डेली, पण त्याच्या जोडीला हे कार्य करा आणि ते कार्य करताना निस्वार्थी भाव ठेवा. त्याच्यातनं कोणत्याही अर्थार्जनाची किंवा कोणत्याही गोष्टीची आपण अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवल्यानंतर भंग होतो आणि विना अपेक्षेने तुम्हाला यश मिळतं.
सरांनी एक चांगल्या पद्धतीने उदार अंतःकरणातून आपली भावना प्रकट केलेली आहे. म्हटलं जातं की enjoy the whole life but you don't lose target in your life. म्हणजे आपण पूर्ण संपूर्ण जीवनामध्ये आनंद उपभोगा, परंतु आपलं जे ध्येय आहे, आपलं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते पूर्ण कराल हीच सर चांगल्या प्रकारे या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांना एक प्रेरणा मिळालेली आहे आणि ते अजूनही काही आगळं-वेगळं करण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्या सुवैद्य पत्नी त्यांच्यासोबतच आहेत आणि म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. तसं इंगळे सरांच्या यशामागे त्यांच्या सुवैद्य पत्नी संगीता इंगळे यांचा खारीचा वाटा आहे, असं या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि सर, अजून एक प्रश्न करावासा वाटतो की एक भारदस्त पुरस्काराने आपल्याला गौरवण्यात आलेला आहे, आपला सन्मान झालेला आहे, आपल्याला एक भारदस्त वजनदार पुरस्कार मिळालेला आहे. तर या पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता सर, काय सांगाल?
सर्वात पहिला तर माझा स्टाफ, ब्लड बँकेचा स्टाफ, त्यानंतर आमचे रक्तदाते आणि ह्या रक्तदात्यांना गोळा करण्याचं काम किंवा जे कॅम्प घेण्याचं काम जे असतं, ते आमचे आयोजक, ह्या सर्वांना मी हा पुरस्कार अर्पित करतो आणि हा पुरस्कार त्यांच्याच चरणी वाहून त्यांना ह्या पुरस्काराचा मान देतो. आणि त्यानंतर माझी पत्नी संगीता इंगळे, की जिला मी कमीत कमी वेळ देऊन जास्तीत जास्त समाजकार्यासाठी मी झोकून दिलेलं आहे, की मला बऱ्याचदा दिवसातनं आमचं जास्तीत जास्त 1 तास 24 तासामधनं संभाषण होत असेल, तरी ह्या परिस्थितीमध्ये ती मला समजून घेते आणि माझ्या कार्याला मला पाठिंबा देते आणि प्रेरणा देते. त्याबद्दल मी या सर्वांचा आभार मानतो.
त्यांनी आपली उदात्त भावना या ठिकाणी प्रकट केलेली आहे आणि त्यांच्या सुवैद्य पत्नी संगीता इंगळे यांचा त्यांच्या यशामागे खारीचा वाटा आहे. प्रत्येक कामामध्ये ते त्यांना सहकार्य करत असतात आणि सरांनी इथपर्यंत जी मजल मारलेली आहे तिच्यामध्ये त्यांच्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे, असं या ठिकाणी आवर्जून सांगतो. सर, एक महत्त्वाचं की आपण सामाजिक कार्यामध्ये आपला हातखंडा आहे, आपण चांगल्या प्रकारे पुण्याचं काम करत आहात आणि पंचकृषीमध्ये आपलं एक चांगल्या प्रकारचं नाव प्रसिद्धी झोतामध्ये आहे, प्रसिद्धी झोतात आहे. तर आपण आपला अजून काय याच्या व्यतिरिक्त, पुरस्काराच्या व्यतिरिक्त आपण अजून काय करण्याची आपली मानस आहे, आपला इच्छा काय आहे, आपण काय सांगाल?
जेवढं आमच्याने होईल तेवढं सामाजिक कार्य करायचं आणि आमचं फील्ड बहुतेक करून मेडिकल फील्ड असल्यामुळे आमचा जितका आपल्याला प्रयत्न होईल तितका मेडिकल फॅसिलिटीज आपल्या समाजाला उपलब्ध करून देण्यासाठी मी गुरुवर्य जगन्नाथ महाराज आणि आमचे जनार्दन हरिजी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करेल की त्यांनी आम्हाला प्रेरणा द्यावी आणि आम्हाला नवीन नवीन कल्पना सुचून त्या आपल्या समाजासाठी काहीतरी करता यावं, ह्या आशीर्वाद त्यांनी आम्हाला द्यावा.
मॅडम, आपल्याला सपत्नीक आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि दादांनी आपल्याला सविस्तर अशी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर या पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. या पुरस्काराच्या संदर्भामध्ये आपल्याला ज्यावेळेस प्रदान करण्यात आला त्याच्या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपण काय सांगाल?
पुरस्कार मिळताना तर खूप आनंद झाला की आपलं जे यांनी जे कार्य केलं ते कुठेतरी यशस्वी झालं आणि त्याला पुरस्कार मिळाला, सामाजिक पुरस्कार मिळाला आणि दखल घेतली गेली. त्यांनी केलेल्या कामांची दखल घेतली गेली आणि त्यांना पुरस्कृत पुरस्कृत केलं, त्याबद्दल खूप आनंद झाला.
मॅडमांनी या ठिकाणी त्यांच्या भावना प्रकट केलेल्या आहे की हा पुरस्कार मिळाल्यानंतर एक प्रेरणादायी पुरस्कार आहे, आम्हाला एक हृदयस्पर्शी आमच्या जीवनातली एक आठवण आहे, असं त्यांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलेलं आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आमच्या इंगळे सरांनी मारलेली आहे, त्या सपत्नीक मारलेली आहे. आणि त्यांच्या यशामध्ये आपल्या TV24 National News आणि स्टार TV live news यांच्या त्यांच्या पुढील भावी वाटचालीस आपल्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News, Star TV live news, chief editor.